नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. निसर्गाचा म्हणा किंवा माणसाने अनुभवातून लक्षात घेतलेला नियम म्हणा, आणि तो असा की जमीन जितकी जास्त उकरली जाते तितका खड्डा मोठा होत जातो आणि पाय देखील तितकेच खोलात जातात. उपमुख्यमंत्री अजित पवारांची स्थिती याहून काही वेगळी झालेली नाही असंच सध्या चित्र दिसत आहे. मुंढवा जमीन प्रकरण हे जितके खोल खोदले जात आहे तितकेच अजित पवारांचे पाय देखील खोलात जात आहेत. अमेडीया होल्डिंग्स एल एल पी कंपनीने मुंढवा येथील सरकारी मालकीची महार वतन म्हणून वर्गीकृत आहे ती जागा, जिची आत्ताच्या बाजारभावाप्रमाणे किंमत तब्बल एक हजार आठशे चार कोटी आहे, तीच जमीन फक्त तीनशे कोटी रुपयात खरेदी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. आणि हा व्यवहार करीत असताना जी एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी आकारली जाणार होती ती सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू याने आपल्या अधिकारामध्ये केवळ दोन दिवसातच माफ केली नाही, तर कागदोपत्री व्यवहार दाखवण्यासाठी फक्त पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर खरेदी खताची नोंदणी करण्यात आली. हे प्रकरण जसे सर्वांसमोर आले तसा मोठा गदारोळ उडाला, कारण सर्वसामान्य नागरिकाला कागदी घोडे नाचवायला लावणारे मुजोर प्रशासन मात्र लक्ष्मीपुत्रांसाठी पायघड्या घालत आहेत. हे एकूण चित्रच विदारक आणि लोकशाही आणि लोकप्रशासनावरून विश्वास उडवून लावणारे होते. इतर प्रकरणांसारखे हे प्रकरण देखील दाबण्याचा प्रयत्न झाला आणि सुरुवातीला असे काही घडलेच नाही असे दाखवणारे नंतर तेच हा व्यवहार कॅन्सल झाला आहे असे सांगू लागले. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार याचा या व्यवहाराशी काहीही संबंध नाही वगैरे. त्याचबरोबर ते अमेडीया होल्डिंग्स एल एल पी कंपनीमध्ये भागीदार असताना देखील त्यांच्या नावाचा गैरवापर करून हा व्यवहार करण्यात आला वगैरे वगैरे. या प्रकरणाची खूप जास्त चर्चा झाल्यावर किंवा होऊ दिल्यावर जैन बोर्डिंग प्रकरणानंतर सुट्टीवर गेलेली सरकारी यंत्रणा छोट्या रेषेसमोर मोठी रेष मारण्यासाठी हरकतीमध्ये आली आणि त्यानंतर प्रथम सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू याला निलंबित करून अटक करण्यात आली आणि त्यानंतर या प्रकरणातील मास्टर माइंड म्हणून घोषित केलेल्या शीतल तेजवानी हिला देखील अटक करण्यात आली. आता सहदुय्यम निबंधक आणि मास्टर माइंड या दोघांना अटक झाली म्हणजे प्रकरण संपले असे चित्र रंगवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु सामाजिक कार्यकर्ते आणि रेष मोठी करण्यात पुढाकार घेणारे या सर्वांनी या प्रकरणाला योग्य ती हवा देण्याचा आणि भ्रष्टाचाराचा नायनाट करण्याचा जणू विडाच उचलला आहे असा आव आणत या भ्रष्टाचाराची वात अखंड तेवत ठेवली.
याचवेळी माननीय कोर्टाने या प्रकरणामध्ये पार्थ पवारचे एफ आय आरमध्ये नाव का नाही अशी विचारणा केली आणि यामुळे अजित पवार हे मोठ्या प्रमाणात बॅकफूटवर गेले आणि त्यांच्यासमोर अडचणींचा डोंगर उभा राहिला. आता आपले अस्तित्व दाखवण्यासाठी पक्ष जगवायचा की सुपुत्राची या प्रकरणातून सुटका करायची याची निवड करण्याचे दिव्य अजित पवारांना आता करावे लागणार आहे. राजकारण हे तडजोडीवरच चालते, परंतु ती योग्य वेळ योग्य वेळी साधणारा हा खरा राजकारणी मानला जातो. सध्या तरी उपमुख्यमंत्री अजित पवार हे मोठ्या साहेबांच्या वाढदिवसाचे कारण मिळाल्याने आपल्या सुपुत्राला घेऊन दिल्ली वारीवर आहेत. एकनाथ शिंदेंप्रमाणे अमित शहांना डायरेक्ट भेटणे योग्य आणि सोयीचे नसल्याने आणि त्याची चर्चा जास्त होऊन आपण देखील शरण जात आहोत हे चित्र उभे राहण्याची भीती असल्याने काका मला वाचवा अशी आर्जव करीत काही तडजोड होतीये का याची चाचपणी नक्कीच होत असणार. महाराष्ट्रात हुडी घालून रात्रीची बैठक घेऊन मोठी क्रांती करीत सत्तांतर घडवून आणणारे यांच्याप्रमाणेच कित्ता गिरवत सध्या दिल्लीमधील दाट धुक्याचा आणि अंधाराचा फायदा घेत साहेबांच्या वाढदिवसाच्या आडून अमित शहांसोबत खाजगीत भेट घडतीये का हे पाहणे नक्कीच औत्सुक्याचे ठरेल. स्थानिक निवडणुका आणि पोलिसांसोबतच कोर्ट हे दोन्हीही दारात आलेले आहेत. घरात कोणाला एकालाच घ्यायचे हा नियम किंवा अट ठेवली असल्यास अजित पवार वडीलकीच्या नात्याला जागणार की असल्या प्रकरणातून भविष्यात सही सलामत सोडवणाऱ्या राजकीय व्यासपीठाला आत घेणार हे येणारा काळच ठरवेल. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.